ही मिरची आहे ती सुद्धा मी घालून घेणार आहे. हाय फ्रेंड, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Rupa mulik या यूट्यूब चॅनलवर आणि खास आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे वाजलेले आहेत नऊ आणि मी आत्ताच हॉटेलमधून आले. तर आज होणार आहे आमच्या घरी सांबर आणि इडली, इडली सांबर चटणी. तर चटणी जी आहे ती स्वातीताईनं बनवलेली आहे आणि सांबर मी बनवणार आहे सांबर. आत्ताच मी हॉटेलातून आले. बाकीची जी काही तयारी आहे ती स्वातीताईनं करून ठेवलेली होती आणि आता फक्त मी सांबर फक्त फोडणीला देणार आहे. चला तर आता माझी जी तयारी आहे ती इडली इडलीबरोबर जे काही सांबार लागतं ते बनवायची. बाकीचं इथे शिजत आहे इडली, तर इडली शिजेपर्यंत मी सांबर बनवून घेणार आहे. तर मी इथे ठे गरम करायला ठेवलेलं आहे तेल. दोन ते तीन चमच मी तेल घेतलेलं आहे.
वडं फक्त उडीद वडं.
त्यामध्ये सर्व काही मसाले घालून मी सांबर बनवणार आहे.
जरा आहे की अजून?
तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी घालून घेणार आहे मोहरी.
अजून बारकी ती. का
डाळ करते उडीद वडा. जरा कसा?
गव्हात असं होईल, त्याला काय होतं त्याला.
मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालून घ्यायचं आहे जिरे.
उभी तर ठेवते जरा.
माझ्याकडे ही लाल बेडगी मिरची आहे ती सुद्धा मी घालून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट एक चमचा, नंतर खूप सारा सांबर मसाला, याच्यामध्ये मी थोडीशी हळद आणि हिंग घालून घेतलं आणि थोडंसं ही जी आहे ती धने पाव पूड आहे अर्धा चमचा.
झालं उद्या इडली.
चांगली वाकडी करते
तर इथे जी डाळ आहे ती जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे मी याच्यातली थोडीशीच डाळ आहे त्याचीच फक्त सांबर करणार आहे, थोडीशी डाळ घेऊन. त्यामध्ये मी तीन पळी डाळ घालून घेतलेली आहे. तर इथे या सांबरमध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. नंतर काय केलं, ह्या ज्या शेवग्याच्या शेंगा होत्या त्या मी शिजवून आधीच घेतल्या होत्या.
कशाला तशी कशाला
मग त्यामध्ये फोडणी झाल्यानंतर डाळ टाकली आणि नंतर ती शेवग्याची शेंग टाकली.
ती आमटी आहे बघ ते. अगं सांबार होते तुमचं.
नंतर एक ते दोन पीस मी चिंचेचे सुद्धा टाकलेले आहेत आणि हा थोडासा गूळ.
बघू दे आमटी.
गूळ टाकल्यानंतर सांबारला खूप छान अशी चव येते. याच्यामध्ये मी एक ते दीड ग्लास पाणीसुद्धा घातलेलं आहे.
कुकरला
तर इथे हे छान असं सांबर बनवून तयार झालेलं आहे. सर्व मसाले टाकल्यानंतर, डाळ टाकल्यानंतर चार ते पाच मिनिट मी हे छान असं उकळून घेतलं. मला याच्यातली जी मिरची आहे ना ती खूप आवडते, त्याच्यामुळे मी ते जास्त मिरची वापरलेली आहे. इडलीची जी काही तयारी होती ती स्वातीताईनं कालच केलेली होती. छान अशी इडलीसुद्धा बनवून झालेली आहे मस्त.
गार होतं ते.
इडली सांबर आणि चटणीचं मला करायला वेळच भेटत नाही, कारण ह्याचा खूप थोडासा त्रास असतो. भिजत घालायचं, नंतर ते बारीक करायचं, परत ते भिजत घालायचं, त्याच्यामुळे मला हे जमत नाही हॉटेलच्या कामामुळं. त्याच्यामुळे ज्यावेळेस स्वातीताई येते त्यावेळेस हा जो मेनू आहे तो बनवला जातो. अंशला खूप आवडतं. तर अशा पद्धतीनं जी काही इडली आहे ती स्वातीताईनं बनवलेली आहे, एकदम मऊ आणि लुसलुशीत.
बाकीचं ठेवलंच वेळा. घे किती सांबर घेते.
आजचा जो काही मेनू आहे तो इथे बनवून तयार झालेला आहे.
झालं ते कुकर तुला देऊ का? एक देऊ? खा गरम गरम.
इथं आहे सांबर आणि ही आहे इडली आणि चटणी जी आहे खोबऱ्याची ती स्वातीताईनंच बनवलेली आहे.
जरा तुम्हाला.
आता ते वाढत आहे दाजींना. मला तर खरं इडलीचं जे सांबर आहे, इडलीबरोबर जे सांबर बनवलं जातं, इडलीपेक्षा जास्त भाताबरोबर खूप खायला आवडतं आणि आज मी खूप खाणार आहे. आणि त्यात बंटीला का बंटीला हां
आणि कुकर लावते की वंचीला.
बंटी अजून हॉटेलमधून आलेली नाही, त्याच्यामुळे तिच्यासाठी एक कुकर इडलीचा लावायचा चाललेला आहे. आता ती जेवढं खाईल तेवढं खाईल आणि राहिलेलं मग सकाळ किंवा संपेल सुद्धा.
आपण
नावाने खाल्लं की.
खाल्लं खायत.